जामनेर तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी रुपाली गोडी. पाहूया काही ठळक वृत्त. नामदार गिरीश महाजन यांनी दत्तक घेतलेल्या जामनेर तालुक्यातील सवतखेडा गावापासून जिल्ह्यात कॅशलेस ग्राम प्रक्रियेची सुरुवात झाली आहे. सवतखेडा येथे स्टेट बँक ऑफ इंडियाचे कर्मचारी कॅशलेस ग्राम उपक्रमासाठी मार्गदर्शन करत आहेत.
माननीय मोदी साहेबांच्या संकल्पनेतून जे कॅशलेस पूर्ण भारतभर करायचं आहे, त्याच्यातून आदरणीय गिरीश भाऊ महाजन जलसंपदा मंत्री त्यांनी पूर्ण जामनेर तालुका कॅशलेस करायचं ठरवलेलं आहे. त्यातून सवतखेडा या गावापासून, माझ्या गावापासून सुरुवात झालेली आहे. त्याच्यासाठी State Bank of India manager व Paytm मार्फत ते काम आम्ही आजपासून चालू करत आहोत आणि येत्या काही दिवसात ते काम पूर्ण करू.
त्यांनी जे स्वप्न बघितलं की आपला पूर्ण देश कॅशलेस करायचा आहे, तर त्याची सुरुवात आपण सवतखेडा या गावामार्फत माननीय गिरीशजी महाजन यांच्या माध्यमातून यांनी जे सपोर्ट केला आहे त्याला आमचा स्टेट बँकेचाही पूर्ण सपोर्ट असेल आणि सगळ्या गावांमध्ये प्रत्येक दुकानामध्ये कार्ड स्वाईप मशीन्स बसतील आणि प्रत्येकाच्या घराघरात प्रत्येकाच्या जवळ ATM card असेल याची मी खात्री देतो. आणि आजपासून या कॅशलेस जे आपण अभियान राबवतोय त्याला सुरुवात झाली हे मी जाहीर करतो.
ओझर बुद्रुक ग्रामपंचायतीच्या विद्यमाने सुरू असलेल्या येथील दलित वस्ती सुधारणा योजनेअंतर्गतच्या स्वच्छतागृहांचे बांधकाम हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे होत आहे. ठरवून दिलेल्या इन्स्ट्रुमेंट प्रमाणे येथे बांधकाम व मसाला वापरण्यात येत नसून बेड कॉन्क्रीट बांधकामात सुद्धा जाड कपची वापरून थातूर मातूर पद्धतीने बांधकाम करण्यात येत आहे. पंचायत समितीचे अभियंता घोडके हे सुद्धा या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष करत आहे.
नमस्कार, आपण पाहत आहात JBN Maharashtra news. आज आपण आलेलो आहोत ओझर बुद्रुक या गावी. ओझर बुद्रुक या गावी दलित वस्ती योजनेअंतर्गत येथे शौचालयाचे काम सुरू आहे. तर आपण बघू शकता की शौचालयाचे काम हे इथे सुरू असून देखील येथील शौचालयाच्या कामासाठी लागणारा हा माल हा निकृष्ट दर्जाचा वापरण्यात येत आहे. येथील माल हा कमी दर्जाचा आणि खराब असा माल वापरण्यात येत आहे. आपण बघू शकतात की येथील विटा सुद्धा ह्या खराब दर्जाच्या वापरण्यात येत आहे आणि विटा ह्या कच्च्या आणि खराब दर्जाच्या वापरण्यात येत आहे असून देखील येथील विटाच नव्हे तर इतर वस्तू या सुद्धा खराब दर्जाच्या वापरण्यात आहेत. येथील आपण बघू शकतात की शौचालयाच्या बांधकामासाठी जी रेती वापरण्यात येत आहे ती रेती मोठ्या प्रमाणात खराब आणि निकृष्ट दर्जाची वापरण्यात येते. हा माल हा कुठल्याही बांधकामाच्या कामासाठी योग्य नाही आहे. हा माल पूर्ण 75% यामध्ये माती मिसळलेली आहेत आणि माती ही कुठल्याही कामात उपयोगात आणता येत नाही. तर आपण बघू शकतात की येथील वापरण्यात येणारे डबर सुद्धा हे कमी दर्जाचे आणि निकृष्ट हे असे वापरलेले आहेत.
काल तिथे ना अगोदर खडांगा टाकला, खडांगा टाकला रेती टाकून दिली.
तिच्यावर पाणी मारलं त्यांनी आणि मागून या सिमेंट आणलं कालवून तिच्यात आतमध्ये टाकून दिलं त्यांनी आणि आत काम चालू केलं.
अजून कसा माल पाहिजे होता? चांगला माल पाहिजे होता.
चांगला माल पाहिला होता, कारण हमेशा करता वापर आहे त्याचा.
तुम्ही काही बोलले नाही?
नाही, कोणीच बोललं नाही. ते काय आहे तिच्यात?
गावातले लोक म्हणजे काहीच बोलले नाही?
नाही, वरडाच नाही तर काय.
हां, विटा या बी कमी दर्जाच्या वापरल्या हे पण समजलं होतं.
हे सर्व समजलं. अगोदर 2 महिन्यापासून काम पडलेलं आहे. ते इटा कच्चे इटा आणले त्यासाठी बंद पडलं होतं ते काम.
रेती किती दिवसापासून पडली आहे?
ती रेती बी 15 दिवस झाले, 15 दिवस अगोदर झाले. ते दलित वस्तीचं काम चालू होतं, 2 महिने झाले त्याचे टाकेले मरीमाच्या मंदिराजवळ, ते बी काम चालू नाही.
पूर्ण माल हा खराब आहे, म्हणजे तुमच्या मनानुसार पूर्ण माल खराब.
ते आता हे तर 2-3 महिन्याच्या अगोदर गड्डा खणून ठेवले इथं.
तुम्हाला दिसलं की माल हा खराब वापरला तर तुम्ही ग्रामपंचायतला काही बोलायचा प्रयत्न केला की तुमचं ऐकलं नाही त्यांनी?
नाही नाही, आज काहीच बोललो नाही आपण. आता पहिला टाईम आलो मी इथे.
दुसऱ्या लोकांनी कंप्लेंट केली अशी?
केली होती पण ते बंद पडलं होतं काम. हे इटाबद्दल काम बंद पडलं होतं.
तर आपण बघू शकता की ग्रामपंचायत ही कुठलंही याकडे लक्ष देत नाही आहे. ग्रामपंचायत येथे असून देखील नसल्यासारखे झालेले आहे, कारण या चालू असलेल्या कामाकडे ग्रामसेवक आणि सरपंच या त्यांच्या मनमानीनुसार काम करत आहेत. कुठलाही काम पाऊल उचलण्यास ते तयार नाही आहेत. कॅमेरामॅन राहुल दाभाडेसह मी अनुराधा जोगी, जामनेर.
साई सुवर्ण बहुउद्देशीय सामाजिक संस्था आणि जॅक हेल्पलाईन यांच्या संयुक्त विद्यमाने फत्तेपूर गावात कृषी महिला बचत गट व बेरोजगार मेळावा मान्यवरांच्या उपस्थित उत्साहात पार पडला. एक पाऊल ग्रामीण विकासाकडे या उपक्रमाअंतर्गत आयोजित केलेल्या या मेळाव्यात शेतकरी बंधूंसाठी कृषी विषयक माहिती तर महिला बचत गटांसाठी व्यावसायिक व बेरोजगारीसाठी उद्योग नोकरीविषयी तंत्रज्ञांनी मार्गदर्शन केले.
जे काय फायदे असतील ते खेड्याच्या सर्वसामान्य माणसापर्यंत त्या ठिकाणी पोहोचायला पाहिजे, असं पंचायत राजचं मुख्य उद्देश आहे. आणि ते फायदे ह्या गावाच्या सर्वातल्या तळागाळातल्या ह्या तरुणापर्यंत पोहोचेल अशी संधी साळवे साहेबांनी आपल्यापर्यंत या ठिकाणी आणून घातली आहे. आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ही जी तरुण मंडळी या ठिकाणी नामवंत या ठिकाणी तज्ज्ञ लोक या ठिकाणी मार्गदर्शन करणारे बसले, त्यांनी आपल्यासारखेच खेड्यापाड्यामधून लहान गावामधून आपल्या व्यवसायाची सुरुवात केली आणि आज ते तज्ज्ञ म्हणून आपल्या मंचकावर या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी समोर उभे आहेत. तर मित्रांनो, कोणतीही गोष्ट ही प्रयत्नाशिवाय साध्य होत नाही. असं म्हणतात, असाध्य ते साध्य करता सायास कारण प्रयास. जीवनामध्ये असाध्य किंवा अशक्य वाटणाऱ्या गोष्टी त्या प्रयत्नाने शक्य होतात. म्हणून आपण व्यवसायामध्ये कोणताही धंदा कोणताही आपण निवडा, व्यवसाय कोणताही निवडा, त्यामध्ये अति अति कष्ट घेण्याची तयारी आपली त्या ठिकाणी असली पाहिजे.
शहरी भागामध्ये 25% अनुदान दिले जाते. याच्यासाठी जी कर्जाची मर्यादा आहे ती 25 लाखापर्यंत आहे. 25 लाखापर्यंत व्यवसाय जर आपल्याला करायचे असतील तर ही योजना आपली खूप चांगली अशी योजना आहे. या योजनेला 18 वर्षाची पूर्ण झालेली आहे अशी कुठलीही व्यक्ती पात्र आहेत, ते लाभ घेऊ शकतात.
बाकीचे उद्योगधंदे आहेत, शेततळे, बाकीचे किराणा दुकाने, बाकीचे भरपूर उद्योग असताना शेळीपालनच काय करायचं आपल्याला? तर 2-3 गोष्टी. तर शेळीपालन काय करायचं? तर शेळीपालन हे शेतीपूरक व्यवसाय आहे. प्रत्येकाला इथं बसलेल्या प्रत्येकाला शेती आहे. शेतीला जोडधंदा म्हणून तुम्हाला शेळीपालन करायचे. त्यासाठी तुम्हाला कुठे मुंबई, पुणे, औरंगाबादला जाऊन राहायची गरज नाही. तुम्ही शेती करत असाल त्याला जोडधंदा म्हणून तुम्हाला तो शेळीपालन करायचे. अजून काय कारण आहे शेळीपालन करायचं? तर ह्याला चांगलं मार्केटिंग आहे. तर ह्याला खूप चांगलं मार्केट आहे. तुम्ही बघत असाल दिवसेंदिवस मटणाचे भाव वाढत चालले. कधी ऐकलंय का हो तुम्ही? अहो मटणाचा भाव या महिन्यात उतरले, असं कधीच होत नाही. दिवसेंदिवस मटणाचा भाव वाढत चालले, म्हणून सुद्धा आपल्याला शेळीपालन करायला हरकत नाही.
आज फत्तेपूर शहरामध्ये आपण जो महिला बचत गट, कृषी आणि बेरोजगारांचा मेळावा आयोजित केलेला आहे, याच्यामागचं उद्दिष्ट असं आहे, जो ग्रामीण भागामध्ये बेरोजगारांना रोजगार मिळत नाही, कुठल्याही प्रकारचं बँक लोन, मुद्रा लोन, क्लस्टर योजना, स्टार्टअप इंडिया अशा प्रकारची माहिती खादीग्राम उद्योग मार्फत किंवा असं कुठल्याही संस्थेमार्फत देण्यात येत नाही. त्यामुळे आम्ही हा बेरोजगार मेळावा ग्रामीण भागामध्ये फत्तेपूर या गावी घेण्यात आलेला आहे, जेणेकरून गावातील ग्रामीण युवकांना रोजगार आणि नोकरी, आम्ही याच्यामध्ये नोकरीसुद्धा ज्या लोकांना नोकरी हवी असेल मुलांना, त्यांच्यासाठी जॅक हेल्पलाईन कंपनी औरंगाबाद यांच्या माध्यमातून आम्ही नोकरी सर्वांसाठी नोकरी देणार आहोत आणि व्यवसायसुद्धा देणार आहोत. व्यवसाय करून त्याला मार्केटिंग मिळवून देणे, व्यवसाय सर्वच करतात, परंतु काही प्रकारची मार्केटिंग ग्रामीण भागातल्या लोकांना मिळत नाही. त्यासाठी विविध प्रकारचे महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये मॉल आहे की ज्या मॉलमध्ये आपण आपलं शेतीची उत्पादके, आपण घरी केलेले जे असेल गृहउद्योग, हे उत्पादन आपण मॉलपर्यंत पोहोचू शकतो. त्याची डायरेक्ट मार्केटिंग जसं ॲमेझॉन आहे, फ्लिपकार्ट आहे, स्नॅपडील आहे, ऑनलाईन मार्केटिंग आता सध्या ऑनलाईनची जास्त क्रेज असल्यामुळे ऑनलाईन मार्केटिंगमध्ये आपण हा व्यवसाय करून आपण ग्रामीण भागामध्ये व्यवसाय करून जगामध्ये त्याचं प्रसिद्धी करू शकतो. त्यासाठी हा मेळावा आपण फत्तेपूरमध्ये आयोजित केलेला आहे.
पुन्हा भेटू, तोपर्यंत पाहत रहा JBN Maharashtra news. नमस्कार.